त्यांना मागे द्या मग. बोला बोला, घोषणा द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वात प्रथम तर मी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व अमित शाह साहेब व राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा व महायुतीच्या सर्वच घटक पक्षांचे प्रमुख नेते यांचे सर्वात प्रथम तर मी आभार मानतो व आमच्यावर जो विश्वास त्यांनी टाकलेला आहे हा आम्ही त्यांना सार्थ करून दाखवू.